परिणाम. रोज फक्त 20 मिनिटं चालण्याने सुद्धा हृदय, रक्तदाब आणि मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. हे आरोग्याचे थेंब आहेत जे भविष्यातला मोठ्या आजारांपासून आपलं संरक्षण करतात एक प्रकारे. या उलट शारीरिक निष्क्रियतेचे थेंब, ते हळूहळू स्थूलपणा, मधुमेह अशा समस्यांचा तळं तयार करू शकतात. इथे परिणाम लगेच दिसत नाही, त्यामुळे सातत्य टिकवणं कठीण जातं अनेकदा.
हे खरं आहे.
पण दीर्घकालीन विचार केला तर निवड अगदी स्पष्ट आहे.
म्हणजे आपण कळत न कळत कोणत्या तरी प्रकारचे थेंब रोज साठवत असतोच. प्रश्न हा आहे की ते आपल्याला हवं असलेलं तळं निर्माण करत आहेत की नको असलेलं. या साहित्याचा गाभा हाच दिसतोय की छोट्या सवयींना कमी लेखू नका, कारण त्यांचंच रूपांतर मोठ्या परिणामांमध्ये होतं.
अगदी बरोबर. आणि हे समजून घेणं अत्यंत महत्वाचं आहे की हे तत्व केवळ सकारात्मक ध्येयांपुरतं मर्यादित नाहीये. नकारात्मक सवयींचे लहान थेंब, जसं रोज थोडं जंक फूड खाणं, कामात चालढकल.